मोटारसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला कोतवाली पोलिसांची पकड, ₹1,60,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर कोतवाली पोलिसांनी शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला अटक करून त्यांच्याकडून सुमारे 1,60,000 किमतीच्या मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत. कोतवाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथक पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा एम्पिरियल चौक येथे एक इसम संशयास्पद हालचाली करताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव आदित्य बाळू उबाळे असे सांगितले. अधिक चौकशीत त्याने कबुली दिली की दारू पिणे आणि फिरण्यासाठी पैशाची गरज असल्याने त्याने अहिल्यानगर शहरातील विविध भागातून मोटरसायकल चोरी करून आपल्या घराशेजारी लपवून ठेवल्या होत्या आणि त्या विक्रीसाठी ग्राहक शोधत होता. पोलिसांनी त्याच्या कबुली जबाबावरून पंचासमक्ष कारवाई करून एकूण 1,60,000 किमतीच्या चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Rajendra Palve हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.